शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज पांढरेवाडीमध्ये इंद्रजित भुईरकर यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या प्लॉटमध्ये जर आपण बघितलं तर साधारणपणे 1 एकराचा प्लॉट आहे. एकराच्या प्लॉटमध्ये जर आपल्याला एक्सपोर्ट करायचा असेल तर एक्सपोर्टच्या गाडीसाठी म्हणजे एक्सपोर्ट करणारे इराण इराकच्या गाडीसाठी आपल्याला किती लागणार आहे, तर 8 ते 10 टनाची गाडी वन टाइम माल निघणं आवश्यक आहे. मग ह्याला आपल्याला काय करावं लागतं तर एक समान वेन करणं खूप गरजेचं आहे की एक समान वेन केल्यामुळे तुम्हाला काय होतं तर वन टाइम माल कटिंगला येतो. मग ह्याच्यामध्ये काळजी घेण्यासारखी काय आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला वन टाइम एकरामध्येच म्हणजे साधारणपणे 1200 झाडामध्येच 350-400 झाडं तुटली पाहिजेत. मग ह्यासाठी काय करावे लागेल तर तुम्हाला सुरुवातीपासून वाढ एक समान करावी लागेल, परत त्यानंतर वेन एक समान करावे लागेल. मग वेन केल्यानंतर पुढची एक महत्वाची गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये पहिल्या एक महिन्यामध्ये म्हणजे फॉर एक्झाम्पल आज 1 तारखेला वेन चालू झाली तुमची, 1 तारखेला वेन चालू झाल्यानंतर तिथून पुढे 30 तारखेपर्यंत त्या एक महिन्यापर्यंत जर तुम्ही घडाला जर समजा 10 फण्या ठेवत असाल तर तिथून पुढच्या एक महिन्यापासून पुढची जी काही वेन होणारी झाडं आहेत त्यांना तुम्हाला 9 फण्या ठेवायच्या आहेत. असं करण्यानं काय होईल तर ज्या वेळेस 10 फण्या ठेवलेला माल जर साधारणपणे तुमचा 2.5 ते 3 महिने घेत असेल तर 9 फण्या ठेवलेली जी काही झाडे आहेत ती पण साधारणपणे त्याच दिवसामध्ये ते निघतात. त्याचबरोबर अजून एक महत्वाचा विषय असा की शेतकरी विचारतात की कमळ एका वेळेस एकाच झाडाचं मोडायचं की वन टाइम किती झाडांची कमळ मोडायची, तर वन टाइम 350 झाडांची कमळ आपल्याला मोडायची आहे की जेणेकरून वन टाइम आपण कमळ मोडलं की वन टाइम तिथून पुढचा माल आपल्याला हार्वेस्ट होणार आहे. धन्यवाद.